जय शिवराय मित्रांनो, राज्यातील संजय गांधी निराधार योजनेसह विशेष सहाय्य योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत दिलासादायक व महत्त्वपूर्ण update आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज 22 ऑगस्ट 2025 रोजी राज्य शासनाकडून राज्यातील संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, इंदिरा गांधी विधवा योजना तसेच इंदिरा गांधी दिव्यांग योजना अशा विविध योजनांच्या लाभार्थ्यांना DBTद्वारे अनुदानाचे वितरण करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. यासाठी 633 कोटी निधी वितरित करण्यासाठी मान्यता राज्य शासनाने दिलेली आहे. त्यामुळे पात्र असलेल्या लाभार्थ्यांना हा निधी DBTद्वारे मानधन वितरित केलं जाणार आहे. राज्यातील डिसेंबर 2024पासून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना DBTद्वारे मानधनाचे वितरण केले जात आहे. पात्र असलेल्या लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा मानधनाचा वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आता सप्टेंबर महिन्याचा मानधन देखील वितरण करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडिया यामध्ये उघडण्यात आलेल्या खात्यामध्ये निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिली आहे. या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात 633 कोटी 39 लाख निधी या खात्यात वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. याच्यामार्फत सप्टेंबर महिन्याचे देखील वितरित केले जाणार आहे. ज्यांचं ऑगस्ट महिन्याचं मानधन आलं नाही त्यांना 2 महिन्याचे मानधन एकत्र 3000 रुपये मिळणार आहेत. याचपूर्वी राज्य शासनातर्फे जे राज्य कर्मचारी असतील त्यांना अशा कर्मचाऱ्यांचे मानधन हे गणपतीपूर्वी वाटप केलं जाणार आहे. त्यामुळे सप्टेंबर महिन्याचं मानधन वितरित करण्यासाठी निधी मान्यता दिलेली आहे. यासाठी तब्बल 633 कोटी रुपयांचा निधी राज्य शासनाने वितरित केलेला आहे. लवकरात लवकर हा निधी या योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात वितरित.